राजगुरुनगर शहरातील सर्वात विश्वासाची पेढी जवळेकर सराफ. आमचा पत्ता: बाजारपेठ वेशीजवळ, जीबी कर्नावट हार्डवेअर शेजारी, राजगुरुनगर. संपर्क 9850271314. यंदा आमच्याकडे यायलाच हवं.
नंतर आमच्याच माणसाने त्याला विरोध केला आणि 36 वर्ष लागली, त्यावेळेला पुण्याला महात्मा ज्योतिराव फुल्यांचा पहिला पुतळा उभा राहिला. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, महात्मा ज्योतिराव फुलांचा हा सगळा जो आपण काम जे पाहिलं, त्यांचा जो लढा पाहिला, तो अंधश्रद्धेविरुद्ध होता, ब्राह्मण्यवादाच्या विरुद्ध होता, ब्राह्मणांच्या विरुद्ध नव्हता. हा पुढे पुढे, पण मुळात ब्राह्मण जसे बाजूचे होते, विरुद्ध होते. आपले लोक तर काय सांगायलाच नको. हे सगळं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ह्याप्रमाणे जे आहे, आता सावित्रीबाई फुलांचं तर मी काय सांगावं? एकच गोष्ट मगाशी त्यांनी जी सांगितली ती खरं आहे. मग ते करोनाची आठवण येते, ज्या करोनामध्ये अनेक आमच्या डॉक्टर भावांनी, बहिणींनी, पोलिसांनी, अनेकांनी जे आहेत आपले प्राण गमावले त्या पेशंटची सेवा करताना.
यांचा लढा ब्राह्मण्यवादाविरुद्ध होता, ब्राह्मणांविरुद्ध नाही,
परंतु हीच गोष्ट सुमारे 175, 200 वर्ष, 200 वर्षापूर्वी
ब्राह्मणांविरुद्ध नाही, ब्राह्मणांविरुद्ध नाही.
प्लेग जेव्हा आला पुण्यामध्ये आणि त्या प्लेगमध्ये सगळे पटापट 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 लोक मृत्युमुखी पडायला लागले. प्लेग झाला की लांब लांब फेकून द्यायचं, तिकडे लांब ठेवून द्यायचं. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी जे बाल हत्या प्रतिबंधक गृह चालवलं होतं, सावित्रीबाई फुल्यांनी ज्या विधवांवर अत्याचार झाले त्यांची बाळंतपणं केली होती, त्यातल्या बहुसंख्य ब्राह्मणच होत्या बिचाऱ्या. त्यातल्याच एका ब्राह्मण ज्या भगिनी होत्या त्यांच्या मुलालाच त्यांनी दत्तक घेतलं, यशवंत, त्याला डॉक्टर केलं. आणि महात्मा फुलानंतर सावित्रीबाईंनी त्याला सांगितलं, यशवंता, आज आपण यांची सेवा करायला पाहिजे. आणि 8 किलोमीटर लांब पुण्यापासून जे आहे माळावर त्यांनी जे आहे दवाखाना सुरू केला. सावित्रीबाई फुले ह्या सगळ्या पेशंटना घेऊन यायच्या. यशवंत त्यांना म्हणायचा, आई तू हे असं जर करशील तर तुला सुद्धा प्लेग होईल. सावित्रीबाई म्हणाल्या, अरे यशवंता, आज जर शेठजी असते तर ते घरी बसले असते का रे?
आज ते नाहीत. शेठजी म्हणजे महात्मा ज्योतिराव फुल्यांना शेठजी म्हणायचे ते. आपल्याला हे काम केलं पाहिजे. आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की सावित्रीबाई फुल्यांनी जे आहे पांडुरंग गायकवाड नावाच्या एका व्यक्तीला ज्याला प्लेग झालेला होता आपल्या पाठीवर घेतलं, 8 किलोमीटर धावत पळत त्या गेल्या, प्लेग झाला. सावित्रीबाई फुल्यांना प्लेग झाला, त्यात त्यांचं निधन झालं. मला सांगा, समोर मृत्यू दिसतो आहे त्या माणसाची सेवा करताना, आणि तरीसुद्धा हे धैर्य कुठून आलं? याच्यापेक्षा समाजसेवा मोठी काय असू शकते? तर दुसऱ्याच्या पैशातून तर समाजसेवा करणारे समाजसेवक आजकाल भरपूर आहेत, पण आपल्या प्राणाचं सुद्धा बलिदान देणारी माणसं जे आहेत हे पाहिल्यानंतर जे आहे, हा सगळा इतिहास पाहिल्यानंतर छत्रपती शिवरायांनी जे आहे राज्यक्रांती घडवली, तर महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी समाज क्रांती या देशामध्ये घडवली, हे आपल्याला मान्य करायलाच पाहिजे.
शिवरायांनी राज्यक्रांती तर फुल्यांनी समाजक्रांती घडवलेला आहे.
बोलण्यासारखं खूप आहे. साहेबांचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे. सत्यशोधक समाजाने त्यांनी काय सांगितलं? सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी, या समाजाचं घोषवाक्य. ईश्वर एक आहे, तो सर्वव्यापी, निर्विकार, निर्गुण, सत्यरूप आहे. सर्व मानव प्राणी त्याची प्रिय लेकरे आहे. ईश्वराची भक्ती करण्याचा मानवाला पूर्ण अधिकार आहे. आईला संतुष्ट करण्यासाठी अगर बापास विनवण्यास अशी मध्यस्थ दलालाची गरज नाही, त्याचप्रमाणे सर्व साक्षी परमेश्वराची भक्ती करण्यासाठी कोणाची दलालाची आवश्यकता नाही.
हे आपण मान्य
कोणी जातीने श्रेष्ठ नाही, फक्त गुणाने श्रेष्ठ होईल. महात्मा फुलांनी त्यांनी सांगितलं, हेच तर आपण त्यांनी सांगितलं. हे किती आपण लक्षात ठेवणार आहोत. महात्मा फुलांनी शेतीवर लिहिलं, बेरोजगारीवर लिहिलं,
गुणांनी श्रेष्ठ.
कामाच्या बाबतीमध्ये, आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही सुद्धा जेव्हा सांगतो, त्यांनी लिहिलेलं आहे. जेव्हा त्यांनी पाहिलं की एका समाजाचे लोक सगळ्या ठिकाणी काम करताना दिसतात, त्यावेळेला त्यांनी सांगितलं कामे द्यावे वाटून जातीच्या प्रमाणात. आरक्षणाचा तो एक प्रथम वाच त्यावेळेला झालेला आहे. त्यांनी हे सगळे पुस्तकं जे आपण मग त्यांनी लिहिलेलं वाचले ना, तर आपल्याला पुष्कळ जे आहे याच्यापासून कळून येत आहे. अन्याय त्यांच्यावर खूप झाला आणि म्हणूनच जे आहे त्यांनी पण विचार केला, किती अन्याय, कब तक कब तक देखे ये दुर्भाव हम, देखते देखते ही दिल थक जाता है. जब वार हो स्वाभिमान पर हर बार, तो सब्र का भी अंत हो जाता है. चुप कर क्या मिलता है आखिर, दिल का दर्द ही बढ़ता है. उठानी पड़ती है आवाज जब पानी सर से ऊपर चढ़ जाता है. झाड पाणी डोक्या. आणि हे मत मी आमच्या अनेक सहकार्याबरोबर साहेबांसहित चर्चा केलेली आहे की मग तुमचं म्हणणं तर बरोबर आहे, जर महात्मा गांधींना आपण मागणी करत नाही तर महात्मा फुल्यांना खाली आणण्याचं काय कारण आहे? असे महात्मा आहेत ना, राहू देत ना महात्माच. असं खूप म्हणणार भारतरत्न महात्मा गांधी, भारतरत्न महात्मा फुले असं म्हणणार काय? महात्मा म्हणून ठीक आहे, तरी सुद्धा मागणी करतात, हे माझं स्वतःचं मत आहे. मी एवढंच सांगेन, ह्या मंडळीने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. पवार साहेबांबरोबर सुद्धा मला इथे बोलवलं. अनेकांना आश्चर्य, पवार साहेब आणि भुजबळ साहेब एकाच स्टेजवर, सगळे कॅमेरे लागले एकाच स्टेजवर. मी तुम्हाला आज सांगतो, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आणि इतर जे समाज यांच्या संदर्भातला कुठलाही कार्यक्रम कुठेही असेल, पवार साहेबांना वेळ असेल तर पवार साहेब येणार, मला वेळ असेल तर मी सुद्धा जाणार आणि काही वेळेला आम्ही दोघे सुद्धा एकत्र त्या कार्यक्रमाला येणार. कारण महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर साहेब, त्यामुळे तशी राजकीय चिंता करण्याची किंवा त्यातून इन्फरन्स करण्याची काही आवश्यकता नाही. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज फुले, शाहू आंबेडकर हे आमचे दैवत आहेत आणि त्या दैवतांची पूजा करण्यासाठी, त्यांना माल्यार्पण अर्पण करण्यासाठी आम्ही कधीही कितीही वेळा एकत्र येऊ शकतो. धन्यवाद. जय ज्योती, जय ज्योती. धन्यवाद.
या नववर्षाच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. अतुलभाऊ देशमुख, अध्यक्ष, हुतात्मा राजगुरू स्मारक समिती, राजगुरुनगर.